नेमकी अडकली होती, इथून अडकली, ती बॉडी निघाली.
तिथून अडकली.
इथं त्या माणसाने उडी मारली, परत काढली.
इथं उडी मारली आणि इथं तिथं तिथं पाहिली आणि इथं उडी मारली.
हा.
कुणी उडी मारली?
वाहून चाल गुंजाळवाडीचा माणूस.
30 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर अखेर खंडू संते यांची बॉडी शोधण्यामध्ये यश आलेलं आहे. या ठिकाणी गुंजाळवाडीचा जो पाट आहे, या ठिकाणी येथील गणेश तोडकरी नावाचे जे ग्रामस्थ आहेत त्यांना ही बॉडी दिसली आणि त्यांनी त्यानंतर ती बॉडी बाहेर काढलेली आहे. आता आपल्याबरोबर स्वतः तोडकर जे आहेत, तोडकर साहेब, नक्की काय तुम्ही
पाटाच्या वरून महिला होत्या तिकडे वर ना, ढवळेमळ्याच्या पुलावरती. तर पाहिल्यानंतर तो मित्र आहे माझा, त्याचा भाऊ आहे ना, मित्र आहे.
साईनाथ.
मग हा साईनाथ संग बोलत बसलो मी, तो मला अहो कालची धरून गवसच नाही. नंतर मला वरती त्या कोपऱ्यावरती आहे ना, निरगिलच्या वरती डोकं दिसलं असं पालतं. अरे मला ते NDRF जे आले त्यांच्या जॅकेट पाहिजे ना, ते नाही. म्हणजे एक मिनिट आम्ही थांबलो, एक मिनिट म्हणलं ते मरून जाईन एक मिनिटात खाली माणूस, कारण ऑक्सिजन नाही म्हणलं. नंतर डाऊट आला, मग त्यांनी पाहिलं. मग आम्ही दोघं एवढं पावसात पळत आलो, मी माझी कपडे काढली, त्याच्या कपडे दिली, मी इथं उडी मारली. इथं उडी उडी मारून म्हणलं आता आपण पोलला धरलं, पण पाण्याचा अंदाज नाही किती खाली, मध्ये डोक्यावर पाणी होतं, डोक्याच्या जास्त पाणी मध्ये. मग त्या याला गल्डर पैसे धरली, कपडे धरून आणली बाहेर आणि उलट करून पाहिलं, मला तोच आहे म्हणलं, आहे म्हणलं 100% हजार.
गेले 24-25 तास अथक प्रयत्न चालू होते आणि अतिशय तुम्ही चांगलं काम केलं, कारण
हा, नाही, नाही, बरोबर. नाही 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 हो, बरोबर. नाही नाही, आमचा मित्रच होता तो, आता काय सांगा.
संपूर्ण वारुवाडीचे लोक देखील गेले 24 तास
नाही, नाही. बरोबर. चांगलं मिळाली हेच धन्यवाद. कसं होतं, इथून जर टाकल्या पण मिळाली नसती बॉडी, कारण एक तास झाला त्याला ना, पाऊस चालू होता कंटिन्यू. चला.
तर अशा रीतीने आता मृतदेह मिळालेला आहे आणि त्यांचा मृतदेह आता नारायणगाव ग्रामीण रुग्णालय येथे पोस्टमार्टमसाठी ॲम्ब्युलन्सच्या थ्रू रवाना करण्यात आलेला आहे.